श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की आषाढी एकादशीचं महत्त्व खूप आहे. तर भगवान विठ्ठल जे आहेत ती पंढरपुरात का आले ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि लाईक पण करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती की आळंदी ते पंढरपूर भाविक भक्त चालत आपल्या भगवान विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. आपल्या सगळ्यांना माहिती की जी भक्त आहेत, जी भाविक भक्त आहेत, जे आषाढी वारी जर म्हटलं किंवा ज्यांना जमत नाही वारीमध्ये जाणं किंवा जी पायी चालत वारीमध्ये जात असतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे जी इतक्या दिवसाचा जी महिन्याचा जी कालावधी आहे त्याच्यामध्ये एका जुटीने एका समूहाने ते जात असतात. तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला बोलायचं असतं किंवा एखाद्या व्यक्तीला ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस तिथले वारीमधले भाविक भक्त माऊली या शब्दाशिवाय बोलत नाहीत. माऊली इकडे या, माऊली तिकडे या, अशा रीतीने ती माऊली हा शब्द उच्चार करूनच एखाद्या व्यक्तीला बोलत असतात. म्हणजे ह्या वारीमधला एक प्रसंग आहे. भाषा असेल, त्याचबरोबर जाती असेल, अशा कोणताच विषय त्या ठिकाणी नाही. कोणत्याही जातीचा माणूस असेल, कोणत्याही धर्माचा माणूस असेल, त्याला माऊली ह्या शब्दानेच बोलतात आणि खूप छान पद्धतीने वारीमध्ये सामील होत असतात. खूप राज्यातील भाविक भक्त आपल्या भगवान विठ्ठलाच्या दर्शनासाठी वारीमध्ये जातो. घरातलं संसार सुख असेल किंवा जी घरातलं टेन्शन असेल किंवा घरातल्या ज्या गोष्टी आहेत ते सोडून आपल्या फक्त भगवान विठ्ठलाच्या भेटीसाठी, त्याला बघण्यासाठी आषाढी एकादशीच्या निमित्तानं आषाढी वारी ही आपल्या आळंदी ते पंढरपूर या मार्गाने जात असते. आपल्या सगळ्यांना माहिती की आळंदी होऊन लोक पंढरपूरपर्यंत चालत आपल्या भगवान विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. आपल्या सगळ्यांना माहिती की आपण जे आहेत आपल्याला वारीमध्ये जाणं होत नाही, म्हणून ज्या गोष्टीने आपल्याला भगवान विठ्ठलाची सेवा करणं होईल किंवा आपल्याला माहिती की भाविक भक्तांची जशी सेवा करता येईल तशा पद्धतीने आपण सेवा करत असतो. त्याच्यामध्ये आपण दान करत असतो, अन्नदान असेल, पाणी असेल, ह्या गोष्टी जी वारीमध्ये लोकं जात आहेत त्यांना आपण द्यायचा प्रयत्न करत असतो. आपण बघू शकता की जसजसं 800 वर्षापूर्वीपासून वारी सुरू आहे, म्हणजे 800 वर्षापासून लोकं वारीमध्ये चालत जात आहेत. आधीच्या काळामध्ये तर गाडी नव्हती किंवा बस नव्हती, अशा गोष्टी म्हणजे जाण्यासाठी सुविधा नव्हती, तरीसुद्धा लोकं एका गावाहून दुसऱ्या गावी जाण्यासाठी किंवा एखाद्याचा निरोप दुसऱ्यापाशी देण्यासाठी हे चालत जात असत आणि निरोप देत असत. पण ज्यावेळेस भगवान विठ्ठलाला भेटण्यासाठी किंवा त्याला बघण्यासाठी ज्यावेळेस भाविक भक्त जायले त्यावेळेस ते वारीमध्ये म्हणजे चालतच जात असत. म्हणजे एका गावातील सहपरिवाराप्रमाणे ते एकत्र जात असत, एका जुटीने जात असत. म्हणजे वारीमध्ये जात असताना आपापल्या आपापल्या पद्धतीने ते जात असत. म्हणजे एखाद्या घरातली एक व्यक्ती, एखाद्या घरातली एखादा व्यक्ती, अशा रीतीने ती खूप जण आपल्या वारीमध्ये जातात आणि भगवान विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये ते असतात असं म्हणतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर आळंदी ते पंढरपूर चालत असताना लोक आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये असतात. भाविक भक्त त्या दिवशी चंद्रभागेमध्ये आंघोळ करतात आणि भगवान विठ्ठलाची प्रार्थना त्या दिवशी दिवसभर उपवास करतात. खूप जण निर्जळी उपवास करतात, खूप जण उपवास असं खाऊन उपवास करत म्हणजे उपवास पकडत असतात आणि दिवस रात्र माऊली माऊली हा गजर त्या वारीमध्ये असतो. अशा रीतीने ही थोडक्यात माहिती आहे. आणि वारीमध्ये जात असताना जी घरातलं सुख असेल, घरातल्या ज्या गोष्टी आहेत ती घरापाशी सोडून आपल्या फक्त माऊलीच्या भेटीसाठी घराच्या बाहेर पडत असतात. ही म्हणजे वारी असते. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भगवान विठ्ठल पंढरपुरात आले तरी कसे ते सांगण्याआधी कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. चला मग आता आपल्या जी महत्त्वाचा टॉपिक आहे, जी भाग आहे ते मी तुम्हाला सांगणार. काही चुकलं असेल तर माफी असावी आणि कमेंटमध्ये नक्की सांगा काय चुकलं आहे ते सुद्धा, ज्याच्यामुळे माझी चूक सुधारू शकते. चला मग आपण पाहूया की भगवान विठ्ठल पंढरपुरात का आले. विठ्ठल पंढरपुरात आले तरी कसे याचं कारण या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. तुम्हाला जी गोष्ट भगवान विठ्ठलाबद्दल वाटते ती नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. चला मग सुरुवात करूया कथेला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं म्हटलं जातं की विठ्ठल आणि पंढरपूर याचा उल्लेख तीन पुराणामध्ये सांगितलेला गेलेला आहे. तर पहिलं पुराण आहे स्कंद पुराण, दुसरं पुराण आहे विष्णू पुराण आणि तिसरं पुराण आहे पद्मपुराण. या तीन पुराणामध्ये विठ्ठलाची गोष्ट म्हणजे कथा सांगितली गेली आहे. तर आपण आता कथेला सुरुवात करणार आहे. तर लक्ष ठेवा की कथा नीट ऐका, शेवटपर्यंत ऐका, ज्यामुळे तुम्हाला समजेल की भगवान विठ्ठल पंढरपुरात का आले. तर असं म्हटलं जातं की भगवान विष्णू जे आहेत रुसलेल्या रुक्मिणीची समजूत काढण्यासाठी पंढरपुरामध्ये आले. त्याला दिंडीरवण असं म्हटलं जातं, म्हणजे पंढरपुराला दिंडीरवण असं नाव दिलं गेलं आहे. तर भगवान विठ्ठल पंढरपुरात आले. पंढरपुरात आल्यानंतर त्यांना आपल्या भक्ताची पुंडलिकाची आठवण झाली. पुंडलिकाची आठवण झाल्यानंतर भगवान विठ्ठल त्याच्या घराच्या बाहेर दाराशी जाऊन उभे राहिले. भगवंत त्या ठिकाणी थांबून त्याच्या नावाने पुंडलिक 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 असा आवाज देऊ लागले. त्यावेळेस पुंडलिक हा आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये गुंग झालेला होता. त्याला समजत होतं की कोणीतरी आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेला आहे, तरीसुद्धा तो सेवा करतच राहत होता. त्यावेळेस आणखी त्याच्या कानावर आवाज येऊ लागला, पुंडलिक पुंडलिक पुंडलिक. त्यावेळेस पुंडलिकाने पाठीमागून पाहिल्यावर त्याला स्वतः भगवान विष्णू त्यांच्या रूपामध्ये त्याला दिसले. त्यावेळेस भगवान विष्णूकडे न जाता तो स्वतः आणखी आपल्या आई आणि वडिलांची सेवा करण्यामध्ये गुंग राहिला. त्यावेळेस आणखी आवाज येईला म्हणून त्याने पाठीमागं फिरून जी त्याच्या जवळ वीट होती ती जवळची वीट उचलून ती भगवंताकडे फेकली आणि त्यांनी पुंडलिक म्हणाला, तू त्या विटेवर थांब, मी आलोच, तुझ्याकडे आलोच. असं म्हटल्यानंतर भगवान विष्णू त्या विटेवर थांबले आणि पुंडलिक याने आई वडिलांची सेवा झाल्यानंतर भगवान विष्णूकडे गेले, भगवंताकडे गेले आणि पहिल्यांदा गेल्यानंतर त्यांनी भगवंताची क्षमा मागितली की मी तुमच्याकडे वीट फेकली म्हणून. असं म्हटल्यानंतर भगवान विठ्ठल आधीच त्याच्यावर खूप प्रसन्न झाले होते, कारण की त्यांना आई वडिलांची सेवा झाल्यानंतर आई वडिलांना पहिलं मान दिला किंवा त्यानं आई वडिलांची सेवा करत आहे हे पाहून ते आधीच प्रसन्न झाले होते. पण त्यांना ती वीट फेकल्याचं काहीही दुःख वाटत नव्हतं. त्यांनी त्याला विचारले की तुला कोणता वर पाहिजे आहे, तुला काय पाहिजे आहे ते तू माग, मी खूप प्रसन्न झालो आहे तुझ्यावर. त्यावेळेस पुंडलिक म्हटलं की जी वीट मी तुझ्या पायाशी ठेवली आहे, जी विटेवर तू थांबलेला आहेस त्याच विटेवर तू राहावंस अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेस भगवान विष्णू त्याच्यावर प्रसन्न होऊन म्हणले की मी या विटेवरच राहील. त्या विटेवर थांबून त्यांना नाव आपण भगवान विठ्ठल असं आपण असं म्हणत असतो. अशा रीतीने भगवान विठ्ठल आपले भगवान विष्णूच आहेत. भगवान विष्णूंचं स्वरूप भगवान विठ्ठल आहे. त्या विटेवरच पुंडलिकाच्या भक्तासाठी किंवा पुंडलिक यांनी म्हणल्यामुळे भगवान विठ्ठल त्या विटेवरच आणखी सुद्धा उभे आहेत. म्हणून आषाढी वारी सुरू आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने भगवान विठ्ठलाची जेवढी सेवा करणं होईल तेवढी सेवा आपण आषाढी वारीच्या दिवशी करत असतो, आषाढी एकादशीच्या दिवशी करत असतो. आपण दिवसभर उपवास निर्जली करत असतो. चंद्रभागेमध्ये आधी आंघोळ केली जाते आणि नंतर भगवान विठ्ठलाचे दर्शन घेतले जाते. अशा रीतीने भगवान विठ्ठल कोणत्या कारणामुळे आले होते, का बरं त्याच ठिकाणी राहिले, याचे उत्तर तुम्हाला भेटलेले असतील. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं नक्की लिहा.